नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी काल आलेले आहे निपाणीमध्येच बेन्नाडी म्हणून गाव आहे, तिकडं आलेले आहे. काल रामलिंग मंदिरचं जत्रा होती आणि त्याचमुळे आलेले होते. त्यामुळे सर्वजण माझ्याबरोबर सोबत मा मावशी वगैरे सर्व आहेत आणि आम्ही आता जात जात आहोत मल्लिकार्जुन मंदिरमध्ये. खूप छान असं मंदिर आहे. खूप पायऱ्या चढाव्या लागतात डोंगरावर असल्यामुळे आणि शांत असं वातावरण आहे. इकडून खूप सुंदर असा नजारा दिसतो. मंदिराच्या दोन्ही बाजूला झाडे लावलेले आहेत आणि इकडच्या पुजारीने खूप छानरित्या माहिती सांगितलेली आहे. चला पाहूया. अगं मधलं हां.
जरासं पुढे या आणि इकडे ते नंदा पण इकडे मूर्तीचं असं घ्या. इकडे. हा, तिथं तिथं त्याच्या पुढे जायचं नाही. हा. हे कसं आहे, श्रीशैल मल्लिकार्जुनचं प्रतिरूप आहे. हे बारा ज्योतिर्लिंगाचं दुसरं स्थान श्रीशैल मल्लिकार्जुन त्याचं प्रतिरूप आहे.
हां.
एका भक्ताला दर्शन देण्यासाठी प्रगट झालेलं आहे. आणि प्रगट होते वेळी कसं दोन दोन स्वरूपात झाले, शिव आणि शक्ती असं दोन स्वरूपात प्रगट झालेलं आहे इथं. इथं असं म्हणजे तुम्हाला एका गावाला स्वयंभू दोन शिवलिंग कुठं बघायला मिळत नाही.
नाही.
इथं मेन वैशिष्ट्य शिवशक्ती. शिवशक्ती म्हणजे कसं आहे, शंकर पार्वतीचे एका ठिकाणी स्थान, देवाचं नावच मल्लिकार्जुन. मल्लिकार्जुन म्हणजे मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे शंकर. शंकर पार्वतीचं एका ठिकाणी स्वयंरूपात स्थान प्रगट झालेलं आहे. मुळात म्हणजे या डोंगराची उत्पत्ती रामायण काळात झालेली आहे. हे डोंगर आता एवढाच मध्ये भाग आहे बघा, आजूबाजूला तुम्ही कुठं बघितला तर असा डोंगर तुम्हाला लावू नये, एवढाच मध्ये आहे.
नाही.
आणि तुम्ही कडनं निपाणीकडनं येते वेळी किंवा कागलकडनं येते वेळी या डोंगराकडे बघितला तर पूर्ण पिंडीचा आकार दिसतो, पूर्ण पिंडी असल्यागत. हे कसं आहे, रामायण काळात प्रसिद्ध आहे. द्रोणागिरी पर्वत ज्यावेळी हनुमान घेत जात असतोय त्यातला एक थोडा भाग पडून या डोंगराची उत्पत्ती झालेली आहे. याला पूर्वी संजीवनीगिरी नाव होतं.
संजीवनी गिरी म्हणून नाव ओळखत होते. ज्यावेळी इथे श्रीशैलहून मल्लिकार्जुन एका भक्ताला दर्शन देण्यासाठी प्रकट झाले आणि स्वयंभूरूपात प्रकट झाले, त्यावेळीपासून याला मल्लिकार्जुन आडी मल्लय्या असे म्हणतात. आडी म्हणजे आडी गावाच्या हद्दीत येते, त्यामुळे आडी मल्लिकार्जुन देवाचं नाव पडलेलं आहे. इथं कसं आहे, इथं श्रावणमध्ये मोठा उत्सव असतोय. श्रावणमध्ये एक महिना पूर्ण उत्सव असतोय. रोज अकरा हजार बेलाची पानं रोज वावली जातात देवाला. रोज अकरा हजार बेलाच्या पूजा, त्रिकाल पूजा येते, कायमची त्रिकाल पूजा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, ते दोन टाइम, तीन टाइम पूजा, तीन टाइम आरती. सकाळी, दुपारी दोन्ही पूजेला अभिषेक केला जातो. परत इथं महत्वाचं आणि बघण्याजोगं म्हणजे एक काय की किरणोत्सव. कोल्हापूरच्या अंबाबाईला कसं किरणोत्सव होतो ना, इथं वर्षातनं दोन वेळा किरणोत्सव असतो, मार्च आणि सप्टेंबर.
हां.
बावीस मार्च ते तीस मार्च कंपल्सरी सूर्य उगवला की पहिलं किरण पिंडीवरती येऊन पडलेलं असतं. आता एवढं अंतर आहे, एवढं लांब आहे, हे लांबून एवढी आहे, पण अगदी परफेक्ट तुम्हाला किरण पिंडीवरती येताना दिसतंय. परत इथं प्रत्येक अमावस्येला गर्दी भरपूर असते. इथं कसं रोज महाप्रसाद चालू आहे, रोजचा प्रसाद असतो इथं.
मग जत्रा वगैरे केव्हा भरते?
यात्रा श्रावणमध्ये मोठा उत्सव असतो. श्रावणमध्ये एक महिना मोठा उत्सव असतो. श्रावणमध्ये श्रावण चालू म्हणजे सुरुवातीपासून रोज अकरा हजार बेलाची बनवले जातात आणि रोज पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवायचा एक महिना श्रावणमध्ये. परत शिवरात्रीला गर्दी असते, दसऱ्यात नऊ दिवस गर्दी असते. इथं गावात मल्लिकार्जुन मंदिर आहे गावात, तिथून पालखी इथं येते.
हां.
प्रत्येक मोठ्या मोठ्या सणाला गावातून पालखी आलेली असते. इथं पालखी इथं दिवसभर थांबून परत संध्याकाळी जाते. नवरात्रामध्ये नऊ दिवस पालखी इथंच असते.
इकडे लग्नासाठी सुंदर असा हॉल बांधलेला आहे. लाकडी आहे पूर्ण, लाकडी आहे म्हटलं. बसण्यासाठी लाकडाच्या खुर्च्या सुद्धा आहेत. खूप प्रशस्त मोठा असा हॉल आहे.
हा खाल जातलं हे हॉलमध्ये
भोजन विभाग ते.
खाली तळमजला आहे.
हॉलमध्ये.
इकडे सुंदर असं तळ आहे. संध्याकाळच्या वेळेस इकडे खूप सुंदर वातावरण होते. तळ्याच्या बाजूलाच इकडे गार्डन सुद्धा आहे. इथे मुलांसाठी, लहान मुलांसाठी खेळणी वगैरे आहेत.
काय हे पोरांनी मजा करू सोशे
हेच नाही लग्ना बिग्ना लोक असं येल्यावर फिरो शांत बसोस बरं आहे.
बसण्यासाठी सुंदर असा बांधलेला आहे पत्र्यावर पत्रे घालून. आणि इकडून दिसणारा नजारा तर एक नंबर आहे.
ए जाऊ नका काय.
असं बघू सामान्य भेटते तर खरंच भारी आहे बाई खाली.
संध्याकाळचा सूर्यास्त बघण्यासारखा असतो इथून.
नाही बाया पोर आपल्या आपल्या हे पोरं पोरं येत्या फिरासाठी.
हा पूर्ण डोंगर शिवलिंगाच्या आकाराचा आहे.
बारक
हा असं फिरवत होत्या काही बघतात.
मी सुद्धा माझ्या सर्व फॅमिलीसोबत खूप एन्जॉय केलं.
अव्वा.
हे काय फुर्री खेडी खेडी सगळं बा हे काय हाई फाई पर्यंत आहे.
इकडून दिसणारे गावांचा नजारा खूप सुंदर वाटत होता. इथे बाजूलाच एक दत्त मंदिर सुद्धा आहे. पूर्ण पाण्याने भाव विहीर पूर्ण पाण्याने भरून गेलेले आहे. इतक्या उंचावर सुद्धा विहिरीला इतकं पाणी लागलेलं होतं.
आणि आता डोंगर चढून चढून सगळ्यांचे पाय दुखत होते. दत्त मंदिरचा खूप छान परिसर आहे. मंदिरात प्रवेश करताच मनाला एक उभारी मिळते. गाभाऱ्यात असणारी दत्तांची मूर्ती खूप सुंदर आणि विलक्षण होती. इथं पूर्ण भिंत्यांवरती देणगीदारांची नावे लिहिलेली होती. आम्हाला सुद्धा यायला थोडासा उशीरच झाला होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.
बाय.